Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता झालेला आहे टाईम 12 वाजलेले आहेत आणि वार आहे शुक्रवार. आणि आज म्हणजे सकाळी सकाळी मी वैभवसोबत त्याच्या शाळेमध्ये गेली होती, कारण की त्याच्या शाळेमध्ये पालक मीटिंग होती. त्यामुळं सकाळी 10 वाजता मी गेली होती आणि त्यानंतर आता 12 वाजता मी घरी आले आणि तोपर्यंत अनुष्का पण कॉलेजवरून आली होती. आणि मग घरी आल्यावरती आम्ही दोघींनी सोबत जेवण वगैरे केलं. आणि त्यानंतर माझं काम बाकी होतं, मात्र कपडे धुवायचे राहिले होते आणि लादी पुसायचं काम बाकी राहिलं होतं. आणि सकाळी जास्ती घाई झाली, त्यामुळं मी कपडे निरम्यात घालून गेली होती शाळेमध्ये. आणि आता आल्या आल्या जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मी लगेच कामाला सुरुवात केली, कारण जर आळस करून बसला तर मग भरपूर उशीर होईल आणि कपडेच पण सुकणार नाहीत लवकर. त्यामुळं मग मी पटकन कपडे धुवून टाकते, कारण की आता जरा ऊन पडलं आहे थोडंसं, त्यामुळं कपडे सुकतील. आणि जोपर्यंत म्हणजे मुलं शाळेत जात नाहीत तोपर्यंत पूर्ण क्लिअर कामं होत नाहीत घरातली, कारण की सकाळी सकाळी मुलांचा गोंधळ असतो. म्हणजे मम्मी मला हे पाहिजे, मम्मी मला ते पाहिजे, हे असं चालू असतं त्यांचं. त्यामुळं मग हे सकाळची कामं सगळी क्लिअर होत नसतात. तरी पण मी तेवढ्या घाई गडबडीमध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न करते लवकर लवकर, पण एखादं दुसरं काम बाकीचं असतं. आणि जेव्हा वैभव शाळेमध्ये जात असतो तेव्हा मी पूर्ण कामं व्यवस्थित करत असते. पण आज त्याची म्हणजे वैभव गेला 10 वाजता आणि मीटिंग होती 11 वाजता, त्यामुळं मग मला 10:30 वाजताच घरातून निघावं लागलं, कारण की वैभवने सांगितलं होतं की मम्मी टायमाच्या आतमध्ये शाळेमध्ये ये, कारण की उशीर करू नको थोडा पण. त्यामुळं मग मी 10:30ला घरातून निघाले आणि मग निघतानाच तेवढंच मी घाई गडबडीमध्ये कपडे निरम्यात भिजायला घातली, कारण मी जोपर्यंत घरी वापस येईन तोपर्यंत कपडे व्यवस्थित भिजतील या उद्देशाने मी कपडे भिजायला घातले आणि त्यानंतर मी गेली शाळेत. आणि आता इथे माझे कपडे धुवून झालेले आहेत आणि पाऊस पण थोडा बंद झालेला आहे थोड्या वेळासाठी, तर कपडे हवेनं का होईना सुकतील. आणि इथे हवा जास्त असते, त्यामुळं म्हणजे कपडे सुकायचं काही जास्त टेन्शन येत नाही. आणि वरून हे स्लॅब असल्यामुळे म्हणजे एवढा पाऊस पण लागत नाही कपड्याला. आणि माझा फ्लॅट जो आहे तो म्हणजे गेटच्या समोरच आहे, फ्रंट साईडलाच आहे. त्यामुळे म्हणजे इथून पूर्ण रोड दिसतो, गेट दिसतो आणि गार्डन वगैरे सगळं दिसतं. त्यामुळं म्हणजे मला सहसा खाली बिल्डिंगच्या खाली उतरायची काही गरजच पडत नाही. आणि इथूनच मला म्हणजे मुलं खेळताना वगैरे सगळं दिसतं.
आणि मुलं म्हणजे वैभवच फक्त खेळायला जातो खाली, बाकी आम्ही दोघी पण मायले की घरातच असतो, आम्ही घराच्या बाहेर जात नाही अजिबात. आणि इथूनच म्हणजे कधी वैभवची गरज पडली तर इथून आवाज दिला तर वैभव येतो, कारण कुठं शोधाशोध वगैरे करायची गरज नाही गार्डन समोर असल्यामुळे. आणि आता इथे कपडे सुकायला घालून झालेले आहेत माझे आणि मी लगेच हे डस्टिंग करण्यासाठी आणि लादी पुसण्यासाठी या ट्रॉलीमध्येच पाणी घेते. आणि लादी पुसण्याच्या अगोदर मी म्हणजे जो पसारा झालेला आहे घरामध्ये तो पसारा काढून व्यवस्थित नीटनेटका ठेवते, डस्टिंग करते. आणि त्यानंतर हे जे कपडे वगैरे मुलांनी काढून टाकलेले असतात शाळेत जाताना ते पण सगळे काढून मी व्यवस्थित असं घडी करून ठेवते. आणि फायनली जेव्हा माझं पूर्ण काम क्लिअर होतं त्या टायमाला मग मी फायनली लादी पुसते, म्हणजे घरामध्ये फ्रेश वाटतं एकदम, म्हणजे काही पसारा वगैरे काही दिसत नाही घरामध्ये. आणि ते जेवढे सुकलेले कपडे होते तेवढे मी घड्या घालून ठेवते आणि बाकीचे जे थोडं थोडं ओले होते ते मी तसेच सुकायला ठेवलेले आहेत स्टँडवरती आणि ते आता सुकतील व्यवस्थित. आणि मॉर्निंगमध्ये कितीही बेड सेट केला किंवा कितीही व्यवस्थित ठेवला तरी पण जोपर्यंत वैभव घरात असतो तोपर्यंत म्हणजे बेडची वाट लागलेलीच असते आणि त्याची मस्ती घाई म्हणजे गोंधळ वगैरे चालू असतो, त्यामुळं म्हणजे बेड खराबच होतो. आणि जेव्हा तो शाळेत जातो त्या टायमाला मग मी पुन्हा एकदा हा बेड व्यवस्थित सेट करून घेत असते. आणि डस्टिंग मात्र रोजच्या रोज इथं करावीच लागते, कारण समोर रोड आहे आणि म्हणजे गाडीचा धूर किंवा धूळ वगैरे उडून म्हणजे रोजच्या रोज ही टेबलवरती वगैरे असा धुळीचा थर जमा होतो आणि त्यामुळं इथं प्रॉपर डस्टिंग करावीच लागते रोजच्या रोज. म्हणजे रोडच्या बाजूला फ्रंट साईडला फ्लॅट असणं हे जेवढं फायदेशीर आहे तेवढंच थोडंसं म्हणजे मेहनत जास्ती लागते, धुळीमुळं वगैरे जास्ती मेहनत करावी लागते. आणि रोजच्या डेली बेसिकमध्ये तसं तर माझी कामं म्हणजे 10-10:30पर्यंत होतात पूर्ण डन, पण असं जर अचानक म्हणजे कधी बाहेर वगैरे जायचा म्हणजे प्रसंग आला तर म्हणजे कामाला खूप उशीर होतो आणि म्हणजे खूप वैताग येतो आणि अख्खा दिवस हे कामामध्ये गेल्यासारखं असं वाटतं.
आणि दुपारची सगळी कामं पूर्ण झाल्याच्या नंतर मी थोड्या वेळा आराम केला. म्हणजे भांडे वगैरे घासायचे होते पण कंटाळा आला होता, त्यामुळे मी थोड्या वेळा आराम केला. आणि त्यानंतर आता संध्याकाळी म्हणजे 4-4:30 झालेले आहेत आणि मी लगेच किचन क्लीन करायला घेतलेलं आहे. म्हणजे दुपारी जे आम्ही जेवण वगैरे केलं होतं आणि जे काही स्वयंपाकासाठी वगैरे काही भांडे लागले होते ते सगळे मी इथं घासून घेणार आहे आणि किचन पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि आमच्या इथे तसं तर पाण्याचा काही प्रॉब्लेमच नाही, पाणी 24 तास असतं आणि फुल असतं पाणी. पण एखाद्या दिवशी म्हणजे असं पावसाळ्यामध्ये जर एखादी वायर वगैरे तुटली आणि लाईट जर जास्ती वेळेसाठी गेली तर म्हणजे टाकीमध्ये वरती पाणी चढवता येत नाही लाईट नसल्यामुळे, आणि त्यामुळं कदाचित कधीतरी असं पाणी वगैरे जातं अचानक, नाहीतर असं कधीच पाणी जात नाही. कारण की आमच्या इथे एक मोठी नदी आहे आणि त्याला म्हणजे 12 महिने पाणी असतं त्या नदीला, आणि त्यामुळं म्हणजे इथे पाण्याची वगैरे काहीच कमी भासत नाही. आणि भांडे घासून झाल्याच्या नंतर मी लगेच ते मांडणीला सेट केलेत भांडे, कारण मी सुकण्याचा वगैरे काही म्हणजे वाट बघितली नाही, कारण संध्याकाळ झाली होती आणि स्वयंपाक पण सुरुवात करायची होती. त्यामुळं मग मी लगेच भांडे धुतल्याच्या नंतर लगेच मांडणीला लावून घेतले आणि किचन पण व्यवस्थित असं पुसून घेतलं. आणि आता इथे किचन क्लीन झाल्याच्या नंतर मी लगेच डाळ भातासाठी कुकर लावलेला आहे, कारण संध्याकाळच्या टायमाला म्हणजे हलकं फुलकंच आम्ही जेवण करतो, जास्ती ओव्हर करत नाही. म्हणजे डाळ भात असं म्हणजे मुलं आणि मी डाळ भात वगैरे खातो आणि साहेबांसाठी मात्र 2 भाकरी टाकाव्या लागतात संध्याकाळच्या टायमाला. आणि काही भाजी वगैरे असेल किंवा नाश्त्याला वगैरे काही केलं असेल तर त्याच्यानेच पोट भरलेलं असतं, त्यामुळं म्हणजे काही चपात्या वगैरे काही करायची गरज पडत नाही संध्याकाळच्या टायमाला. आणि आता कुकर लावून झाल्याच्या नंतर मी लगेच म्हणजे भजी बनवण्याची तयारी करत होते, कारण की साहेबांनी सांगितलं होतं की कांदा आणि मिरची टाकून भजी बनव. आणि त्यासाठी मी म्हणजे कांदा कापण्यासाठी कटपॅड शोधत होते, पण मुलीने ऑलरेडी कांदा कापला होता, तिला काही वेगळी रेसिपी बनवायची होती, त्यासाठी तिने कांदा कापला होता. तर मी त्यातलाच आता थोडासा कांदा ह्या भजीमध्ये टाकायला घेतला आहे आणि मिरची वगैरे टाकून म्हणजे कांदा, मिरची, बेसन आणि सोडा, ओवा आणि थोडंसं धनेपूड थोडंसं टाकून घेते मी त्यामध्ये. आणि त्या धनेपूड टाकलं तर म्हणजे जरा टेस्ट त्याची वाढते, जास्ती चांगली लागते भजी. त्यामुळे इथं आता मी जे ओवा टाकते ते म्हणजे थोडंसं असं हातावरती चोळून टाकते, कारण त्याचा सुगंध पसरतो मग त्या ओव्याचा. आणि थोडंसं चिमूटभर सोडा वगैरे टाकून, चवीपुरतं मीठ टाकून आणि थोडंसं धनेपूड टाकून मी ते हे भजीचं पीठ जे आहे ते भिजायला ठेवणार आहे. म्हणजे जोपर्यंत साहेब येतील स्टेशनपर्यंत तोपर्यंत हे पीठ वगैरे तयार करून ठेवलेलं असतं. म्हणजे जेव्हा साहेब येतात तेव्हा लगेच त्यांना भजी बनवून देता येते. आणि भजीचं पीठ भिजायला घालून मी एका साईडला करून ठेवलं. आणि त्यानंतर मी ते हे किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते साबणाने व्यवस्थित स्क्रब करून घेते, कारण की इथे मला भाकरी वगैरे बनवायची आहेत. त्यामुळं हे भाकरी बनवण्याच्या अगोदर मी हे स्क्रब करायला विसरत नाही. आणि हे स्क्रब करून व्यवस्थित असं धुवून घेतलं आणि त्यानंतर मी ते भाकरी करून घेतल्या. आणि भाकरी करताना मात्र भाकरी करताना आणि भांडे वगैरे घासताना हे एफ्रंट लावणं खूप फायदेशीर ठरतं, कारण की कपडे पण खराब होत नाहीत आणि भिजत पण नाहीत कपडे. त्यामुळे मी आठवणीनं हे एफ्रंट घालायला म्हणजे अगोदर माझ्या लक्षात राहत नव्हतं, पण आता मात्र एफ्रंट घातल्याशिवाय मी भाकरी आणि भांडे वगैरे घासायची कामं करत नाही. आणि भाकरी बनवण्यासाठी मी थोडंसं पाणी गरम करून घेते, म्हणजे कोमट पाणी, त्याच्याने मी भाकरीचं पीठ मळते, कारण त्याच्यामुळं म्हणजे भाकरी फाटत वगैरे नाहीत आणि व्यवस्थित बनवता येतात. आणि फ्रेंड्स, तुम्हाला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की माझा जो होम टूरचा जो व्हिडिओ होता त्याला तुम्ही खूप भरभरून असा प्रतिसाद दिला आणि छान छान कॉमेंट्स वगैरे केल्या, त्यामुळे मनाला खूप आनंद आणि छान वाटलं एकदम. आणि यापुढेही तुमचा असाच प्रतिसाद मिळेल अशी आशा ठेवते, कारण फ्रेंड्स यूट्यूब हे खूप संयमाचं प्लॅटफॉर्म आहे आणि कधी कधी संयम तुटत पण असतो आणि कधी कधी वाटतं की बंद करावं हे सगळं, पण तुमच्यासारख्या चांगल्या लोकांचा जर असा सपोर्ट भेटत राहिला तर मग एक मनाला नवीन प्रेरणा भेटते आणि आधार भेटतो. आणि तुम्ही जो मला चांगला सपोर्ट दिला, आधार दिला, त्यासाठी मनापासून तुमचं आभार मानते. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.